दहा बर्गर आहे, दहा बर्गर.
पाच कांबो मागले ना पाच जणांना, फक्त पोरांसाठी निवेद दिले हो.
क्रिस्पी बर्गर दिले, कांदा भजी टाकून दिले.
हे तिघे जण ब्लॉगरला बघून पळाय ना बघ. याला याला पक्का माझ याला याला मांडे नाही शिकले गेलो तुला. हा ब्लॉग मध्ये जाऊ नको. पोरं दहा बर्गर खाल्ल्याने सगळी आत्रा बाहेर गेले बर्गरांची. हे बघ पिशवी घरात.
जय शिवराय मित्रांनो. तर आज चाललो आहे मित्रांसोबत भिवंडीला बर्गर आणि पिझ्झा खाण्यासाठी. तर आज या ब्लॉगमध्ये मजा येणार आहे जरा, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि जो कोण नवीन असेल चॅनलवर त्यांनी प्लीज एक सबस्क्रायबर करून ठेवा.
हे तिघे जण ब्लॉगरला बघून पळाय ना बघ. याला याला पक्का माझ याला याला मांडे नाही शिकले गेलो तुला. हा ब्लॉग मध्ये जाऊ नको बाबा, बरोबर दिसेल ब्लॉग मध्ये. हे बघ याय, हा नाही दिसत नाही चॅटिंग बिटिंग. मला मी ब्लॉगचं नाव सांगेल, मी पळाले तुम्ही इकडं. हा आवडी काय होते तुम्हाला?
गाडी पोचले मेरा सौ रुपये गाडी पोचले बेटा.
ए वाला ते विषय कल्याण मेट्रो मॉलला बाई. हा यो बाई, यो एक जोडीदार बोलते कपड्यान गेलतो आम्ही कपड्यांना. अरे कपड्यान गेलते का ठाणा, भाईंदर, भिवंडी वावच गेली. आणि उल्हासनगरला साठ साठ रुपये जोडी पडते नाही रा. उल्हासनगरला साठ साठ रुपयाला जोडी पडते म्हणून पोरा उल्हासनगरला कपड्याला <laughs> पोरा उल्हासनगरला जावं लागले कपड्याला उल्हासनगरला. यो बाई यो लपले मग दोघं लपले मग. ए वाला उल्हासनगरला साठ साठ रुपये जोडी पडते ना. हा इकडे बघा ना, भाईने आम्हाला कॉम्बोची ऑफर दिली ना. भाई बघ एक तासानंतर जे चालव चला निघा तुम्ही. तुमचा पहिले थोबडा दाखवा मला, तुमचा थोबडा.
चला लवकर चल. कॉम्बो ऑफर देते भिवंडीला ना, आता पोरं येते बघ आम्हाला.
भिवंडीची ट्राफिक का संपणार नाही. ही बघ ही साईडला पेर लागली ट्राफिकचं बघ, नुसती ट्राफिक आहे ट्राफिक आहे बघ. रॉंग साईडच्या गाड्या झाल्या झाल्या रॉंग साईडच्या ना. धुल तर सांगून फायदा नाही, आवरी धुल रस्त्याला. दादूस निघेल गाडी घेऊन, दादूची गाडी बघा. आणि दादूस गाडीमध्ये बसलेले आहे मित्रांनो. तुम्हाला दिसतं का बघा दादूस, बघा दादूस तुम्हाला दादूस बघा दादूस गाडीमध्ये बसले बघा, दादूसची गाडी. मित्रांनो आम्ही आता पोहोचलेलो आहे कॉम्बो खाण्यासाठी. मग भाई सेंड घेते. ए चांगला वास आला दे, पोरी मागे लागतील जा.
बादशाह किंग कॉम्बो पर खाण्यासाठी आलेलो आहे मी. बघा पब्लिक बसलाय. या आपली पोरं लवकरच पोहोचले नाही बघ ना, आम्ही बासाकलेलो.
तुझ्या के
बाईचा सेंट बघून झालेलं, आता कंचा सेंट घेतला ना तर बाई नुसता ना नुसतं दुकानाचा वेस्ट घालायचे कामान तुला, नुसतं दुकानाची वेस्ट.
ये मिरची
केस नीट काढ ना, नीट नीट नीट.
माझे
कोंबडा कर ना कोंबडा.
माझे जलत्या फुलं आहेत
पाच कांबो मागले ना पाच जणांना, फक्त पोरांसाठी निवेद दिले यो. दोन पिझ्झा. हे बघ पोरा बघ कशी घसरलं मग मोबाईलवर. हे बघ मला बघायचं तुम्ही, मला का बघा तुम्ही टोका.
अभी लेके ना बाद में किधर अभी वो देख ना अभी
कॉम्बोवाले आलेले आहेत पिझ्झा चार.
कितना टाइम जाएगा उसको.
हे बघ हे पोरांचं फोटोशूट चालू झालं बघ. स्नॅप टाका पहिले. हे बघ कसं फोटो निघतं मग दबादब. Pizza, non veg pizza. तू नीट फोटो काढ जरा. टेस्ट
आगे
मग बरोबर आहे, बरोबर जे जे खा खा.
या बनवते ना तू पेन खातो आता खा.
<laughs> Pizza non veg. बघ पोऱ्यांनी मला दिले चटण्या, पोऱ्यांनी चटणी नाही खावल्या बा पाव्या बा गाय वेले पोऱ्याची लपवला बाई पोऱ्यांनी. भावा द्या, बरं वाटते का तुम्हाला? बरं वाटते का तुम्हाला? सांग या, बरं वाटते का? हम्म? बघ, मस्त एकदम पीठ मार, पीठ मार चला मार. हो टोन बघा ठेवले, टोन बघा ठेवले यांनी.
लागतं मग दोन पोरं लागतं नाही. यो तर यो तर सगळ्यांना माहिती आहे ब्लॉग मध्ये, सगळ्या ब्लॉग मध्ये माझे आहे मजा. हा ना बघ.
पिझ्झा भाई, भाईने केचप जाम खाल्यान. हे बघ पेर घेतले पेर. पोरांचे मिजाशी बघ, टिश्यू शिवाय झाकांनी कोली बघ. जरा टिश्यू पिना पाणी वाटली. हा बघलं बघ, टिश्यू पेपर लावून पाणी पिते पोऱ्या. हा बघ बाईन टिश्यू काढून पाणी पिला.
हम्म.
ए दाखव रे आता.
पाच पाच नंबर पिझ्झा बघा किती खापा दिले ना आपल्याला, आठ खापा दिले ना करून, पाच जणांना आठ खापा दिले ना. हा या बघ, या बघ, या बघ,
उरली हो बर्गर.
दहा बर्गर आले, दहा बर्गर बघा, पाच जण दहा बर्गर खाणार आहोत आम्ही.
इकडं रे. ते जाऊन साईडला का रे.
चला फोटो करा, स्नॅप करा, फटाफट स्नॅप करा. दहा बर्गर पाच जणांना,
तोडतो.
तोडफोड बल्लेबाजी.
एम डी आर साईड नाही.
बर्गरमध्ये क्रिस्पी पीस. हे बघ ब्लॉग बघत नाही दोघांना जाम त्रास होते. हे बघ यांना ब्लॉग दोघांना जाम त्रास होते. बघ ब्लॉग बनवत होतं. खा द्या शिवा. क्रिस्पी बर्गर दहा दिल्या ना, दहा, पाच जणांना दहा दिल्या नाही बघ. क्रिस्पी बर्गर दिली, कांदा भजी टाकून दिली. पोरं दहा बर्गर खाल्ल्याने सगळे आत्रा बाहेर केले बर्गरांची. हे बघ टिश्यू आणि घरात आले मग काय, पोरं आत्रा केले आणि बर्गरांची सगळी. ते जे चिकन चिकन खाले ना बर्गर साईडला ठेवल्या काढून.
चौथा बर्गर तुम्ही जरा.
चौथा बर्गर खाले बाईने, चौथा बर्गर ह्यो. फुल पब्लिक आहे भाई आज ऑफर म्हणून. ब्लॉगवाला बघ आणि बाई बाहेर पळायला बघ, ब्लॉगवाला आले म्हणून बाहेर पळायला बघ. आता याला गडायला जावं वाटते. तर मित्रांनो आता आमचा कॉम्बो पॅक खाऊन झालेला आहे, आता आम्ही निघलोय. आता इथून बघतोय भिवंडीमध्ये मोबाईलचे कवर बोलते स्वस्त भेटतात, तिकडे चाललोय आता मोबाईलचा कवर घेण्यासाठी. आवेश मोबाईल ग्लास, हो मोबाईलचे कवर स्वस्त कवरमध्ये, मोबाईल स्वस्त कवर आहेत मोबाईलचे. माझ्या मोबाईलचा कवर आहे
ब्लॅक निकाला था.
कंचा भाऊ इथे बघ. तर मित्रांनो मला कवर आवडला नाही एक पण, म्हणून मी घेतले नाही. आता बाबू घेतो आपला कवर, तुम्हाला दाखवतो बघा तो कुठला कवर घेतो ते आता. हा बघा तुम्ही बाबू आहे कवर घेतोय. दहा कवर काढलेले, पण एक पण पसंत नाही झाला. मित्रांनो बाबू भाईने कवर घेतलेले आहे ऐंशी रुपयाचा.
बघा आपला ड्रायव्हर आता गाडी घेतोय. तर मित्रांनो, आता ब्लॉग हा मी एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा की तुम्हाला माझ्या अजून नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.